संशय न धरता विश्वासाने मागावे. याकोब एक अध्याय सहा वचन. प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. परमेश्वर एक प्रेमळ पिता असल्यामुळे त्याला आपण त्रासात असलेले कधीच बघवत नाही. यशया त्रेसष्ट अध्याय नऊ वचन. पण तरीसुद्धा नद्या आणि आगीच्या ज्वालांसारख्या आपल्यावर येणाऱ्या सगळ्याच परीक्षांमधून तो आपल्याला वाचवत नाही. यशया त्रेचाळीस अध्याय दोन वचन. पण या परीक्षांना तू ओलांडशील असे अभिवचन मात्र तो आपल्याला देतो. कोणत्याही समस्येमुळे किंवा परीक्षांमुळे तो कधीच आपले कायमचे नुकसान होऊ देणार नाही. तसेच येणाऱ्या परीक्षांना आपल्याला धीराने तोंड देता यावे म्हणून तो त्याची पवित्र शक्तीसुद्धा देतो. लूक अकरा अध्याय तेरा वचन, फिलिप्पै चार अध्याय तेरा वचन. त्यामुळे परीक्षांना धीराने सहन करायला आणि विश्वासू राहायला ज्या गोष्टींची आपल्याला गरज आहे, अगदी त्याच गोष्टी तो आपल्याला पुरवेल अशी खातरी आपण ठेवू शकतो. आपण परमेश्वरावर भरवसा ठेवावा अशी तो आपल्याकडून अपेक्षा करतो. इब्री अकरा अध्याय सहा वचन. आपल्यावर येणाऱ्या परीक्षांमुळे कधीकधी आपण भारावून जाऊ शकतो. इतकेच काय तर परमेश्वर आपल्याला मदत करेल की नाही अशी सुद्धा शंका आपल्या मनात येऊ शकते. पण बायबल याची खातरी देते की देवाच्या सामर्थ्याने आपण तट ओलांडू शकतो. स्तोत्र अठरा अध्याय एकोणतीस वचन. त्यामुळे अशा शंकांना बळी पडण्याऐवजी आपण पूर्ण विश्वासाने परमेश्वराला प्रार्थना केली पाहिजे आणि तो आपल्या प्रार्थनेचे उत्तर नक्की देईल असा भरवसा ठेवला पाहिजे. याकोब एक अध्याय सहा आणि सात वचन. संपूर्ण संदेश ऐकल्याबद्दल धन्यवाद. प्रभू येशू ख्रिस्त आपणांस आशीर्वादित करो. आमेन.